नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्याला लाडकी बहीण योजना माहीत असेल. महाराष्ट्र शासनामार्फत 1 जुलैपासून ही लाडकी बहीण योजना महिलांसाठी एक आर्थिक मदत व्हावी यासाठी सुरू करण्यात आली. या योजनेअंतर्गत महिलांना 1500 रुपयाची आर्थिक मदत शासनामार्फत दिली जाते. भरपूर महिला या योजनेअंतर्गत सध्या लाभ घेत आहेत. आता चालू घडीला मित्रांनो, शासनामार्फत लाडकी बहीण योजनेसंदर्भात वेगवेगळ्या अफवा पसरत आहेत. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची अफवा ते म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या अटी आणि नियम चेंज झाल्यासंदर्भात वेगवेगळ्या ठिकाणी चर्चा होत आहे. तर या चर्चेला पूर्ण विराम देण्यासाठी स्वतः माजी महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या मार्फत प्रसार माध्यमांशी बोलताना स्पष्ट उत्तर देण्यात आलेलं आहे. तर नेमकं काय सांगण्यात आलेलं आहे या संबंधित आपण सविस्तर अपडेट तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो की लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या पूर्वीच्या नियम आणि अटी होत्या तर याच्यामध्ये आता वेगवेगळे बदल झाल्यासंदर्भातच्या अफवा प्रसार माध्यमांशी किंवा इतर सोशल मीडियाच्या माध्यमातून महिलांमध्ये पसरल्या जात आहेत. याच्यामुळे महिला चिंतेत आहेत की या योजनेअंतर्गत आम्ही आता पात्र ठरणार आहे का, फक्त मतदानासाठी शासनामार्फत ही योजना चालवण्यात आली. तर अशा वेगवेगळ्या अफवा ज्या आहेत त्या महिलांमध्ये पसरत आहेत. त्याच्यामुळे नक्की खरं काय आहे, शासन ही योजना राबवणार आहे का, अटी नियमांमध्ये कोणते बदल करणार आहे का, तर असे वेगवेगळे प्रश्न महिलांच्या मनामध्ये सध्या उपस्थित होत आहेत. तर यासाठी मित्रांनो, स्वतः आदिती तटकरे यांनी सविस्तर अशी माहिती प्रसार माध्यमांशी बोलताना दिलेली आहे. तर याच्यामध्ये स्वतः आदिती तटकरे यांनी सांगितलं की लाडकी बहीण योजनेअंतर्गत सगळ्यात महत्त्वाची अफवा पसरली जात आहे ते म्हणजे लाडकी बहीण योजनेअंतर्गतच्या ज्या अटी आणि नियम होत्या तर हे अटी आणि नियम शासनामार्फत चेंज करण्या असल्यासंदर्भात किंवा बदल करण्यात येणार असल्यासंदर्भात चर्चा होत आहे. तर ही चर्चा अक्षरशः वायफळ आहे, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा विश्वास ठेवू नका. शासनामार्फत सध्या तरी अजून कोणतं परिपत्रक प्रसिद्ध केलेलं नाहीये किंवा शासनामार्फत कोणत्याही प्रकारचा gr प्रसिद्ध केलेला नाहीये. त्याच्यामुळे अशा वायफळ गोष्टींवरती महिलांनी लक्ष देऊ नका, याच्यावरती कोणताही विश्वास ठेवू नका. जर असे काही जर शासनामार्फत निर्णय घेण्यात आले, मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अशी काही चर्चा जर करण्यात आली तर त्याचं सविस्तर स्पष्टीकरण, सविस्तर उत्तर आम्ही तुम्हाला व्यवस्थितरित्या देऊ. त्याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही, परंतु तुम्ही अफवांवरती विश्वास ठेवू नका. परंतु सरकार जे आहे ते या पद्धतीचा कोणतंही पाऊल उचलणार नाहीये. ज्या पद्धतीने लाडकी बहीण योजना राबवलेली आहे, ज्या त्यांना अटी नियम ठरवून दिलेले आहेत तर त्या अटी नियम कायम राहणार आहेत. कोणत्याही महिला या योजनेअंतर्गत बाद केल्या जाणार नाहीयेत. पडताळणीमध्ये जर पाहिलं तर अजून शासनाकडून कोणत्याही प्रकारचा gr आल्या नसल्यामुळे कोणत्याही प्रकारची पडताळणी शासनामार्फत केली जाणार नाहीये. त्याच्यामुळे अटी नियमचा मुद्दा जो आहे तो या ठिकाणी वगळून टाका. जोपर्यंत शासनामार्फत अशा कोणत्याही प्रकारचा निर्णय येत नाहीये, gr प्रसिद्ध होत नाहीये, परिपत्रक प्रसिद्ध होत नाही, तोपर्यंत तुम्ही कोणत्याही अफवावरती कोणत्याही गोष्टीवरती विश्वास ठेवू नका. तर याबद्दलची सविस्तर माहिती, सविस्तर अपडेट प्रसार माध्यमांशी बोलताना आदिती तटकरे यांच्या मार्फत देण्यात आली. तर या अटी नियमासंदर्भात जर शासनामार्फत कोणता gr प्रसिद्ध झाला, परिपत्रक जर प्रसिद्ध झालं तर त्या संदर्भात आपल्या चॅनलवरती तुम्हाला त्याची सविस्तर अपडेट देता येईल, तुम्हाला सविस्तर माहिती देता येईल. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.